सावकाराच्या फसवणुकीविरोधात दोघांचे आमरण उपोषण, जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर आंदोलनाची चेतावणी. अहमदनगर जिल्ह्यातील बोलेगाव येथील रहिवासी सय्यद अल्ताफ गुलाब आणि विजय लक्ष्मण वालेकर यांनी सावकारांनी केलेल्या फसवणुकीच्या विरोधात आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था नगर यांच्याकडे दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लेखी निवेदन सादर करत आपल्या मागण्यांकडे त्वरित लक्ष न दिल्यास सोळा जुलैपासून उपोषण करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. अर्जदारांच्या मते त्यांनी संबंधित सावकाराविरोधात फसवणुकीची तक्रार देऊनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यांनी पोलीस स्टेशनकडेही लेखी तक्रार दिलेली असून देखील फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात टाळाटाळ केली जात आहे, असा आरोप त्यांनी केला आहे. या निषेधाच्या पार्श्वभूमीवर दोघांनी एकत्र येऊन आमरण उपोषणाचा निर्णय घेतला आहे. सावकाराविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल होईपर्यंत उपोषण सुरूच राहील, अशी ठाम भूमिका सय्यद अल्ताफ सय्यद आणि विजय वालेकर यांनी घेतली आहे.
अ, माझं नाव सय्यद अल्ताफ गुलाब. मी आज रोजी जिल्हा उपनिबंधक कार्यालय अ, अहिल्यानगर येथे अ, दिनांक आजची सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी उपोषणास बसलेलो आहे. उपोषणाचं कारण एकच आहे की सदर सावकारावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होत नाही, कारण डी डी आरला तसेच अ, नगर तालुका उपनिबंधक गोंड मॅडमला सुद्धा याबाबत मी रितसर तक्रार अर्ज केलेले आहे किंवा सावकारांनी जे अ, दप्तर जमा केलं त्या दप्तरात अ, जसा फ्रॉड केला त्यांनी किंवा कशी माझी फसवणूक केली ही पूर्णतः त्यांच्या लक्षात आणून दिली, तरी पण हे दोन्ही अधिकारी त्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि काहीतरी दुसराच गुन्हा दाखल करत आहे. तो ऑलरेडी तो गुन्हा पहिल्यांदा दाखल असताना परत करायची गरज नसताना तो गुन्हा दा- गुन्हा दाखल करायचा आणि आम्हाला सांगायचं आता गुन्हा केला आम्ही दाखल, आता काय उपोषण करू नका. म्हणजे आमची सुद्धा हे अधिकारी दिशाभूल करतात हे, कारण यांची दिशाभूल ते सावकार लोक करतात, आम्ही त्यांना सांगून सुद्धा ते आमची आता दिशाभूल करत आहे. गुन्हा फसवणुकीचा गुन्हा दाखल होणं तितकंच गरजेचं आहे, कारण सावकाराने दप्तरात जो फ्रॉड केलेला आहे तो फ्रॉड केलेला असल्यामुळे त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होणे गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस दप्तर त्याने कार्यालयात आणून दिलं त्यावेळेस डी डी आर किंवा उपनिबंधक गोड मॅडम यांनी तो दप्तराचा पंचनामा करणं गरजेचं होतं, तसं काही एक केलेलं नाहीये. ती एक चूक त्यांनी केलेली असताना सुद्धा आम्हाला फक्त गप्प बसवायचं काम हे करत आहे अधिकारी कर्मचारी, कारण याच्यात फ्रॉड झालेला आहे, फसवणूक झालेली ही त्यांना पूर्ण कल्पना आहे. त्याबाबत त्यांना पूर्ण कल्पना असल्यामुळे त्यांना आम्ही एकच मागणी केली, अर्ज केला का बुवा आमचं जे म्हणणं आहे फसवणुकीचा गुन्हा दाखल करा, सावकारांनी आमची फसवणूक केली, शासनाची केली, हे आम्ही तुम्हाला रीतसर अर्ज दिलेला आहे, परंतु तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करीत आहे, त्यामुळे आमच्यावर आज ही उपोषण करण्याची वेळ आली आहे.
मागणी आमची एकच आहे का मी आणि हा विजय लक्ष्मण वाल्हेकर याचा जो सावकाराने आमचा फसवणूक करून अं, दप्तरात सावकारी दप्तरात फ्रॉड करून आमची फसवणूक केलेली आहे, हे आम्ही त्यांच्या लक्षात आणून देऊ राहिलो किंवा ते त्यांना सगळी पूर्ण कल्पना आहे. तर आमची एकच मागणी आहे, यांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तोपर्यंत आम्ही उपोषण चालू ठेवणार आहे.
मी विजय लक्ष्मण वाल्हेकर, राहणार बोलेगाव. मी भंगाराचा व्यवसाय करतो, हातगाडी लोटतो. तर मला काय आड आड अडचणी आल्या म्हणून मी दहा बारा वेळेस त्यांच्याकडे गाडी, ताटे यांच्याकडे गाडी घाण ठेवली, सोडून नेली प्रत्येक वेळेस. नंतर मी वीस हजारला परत गाडी घाण ठेवली आणि परत ती मला सोडवणं नाही झाली. मग मी परत त्यांच्याकडे गेलो, म्हणलं मला दहा हजार रुपये अजून द्या. तर ते म्हणले देतो म्हणून, आणि अनलिगल केलं त्यांनी. काय असे त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं, काय गव्हर्नमेंटचे त्याच्यामध्ये कागदपत्र नव्हते, काय नव्हते, असेच केलं. आणि त्यांनी मला परत दहा हजार रुपये दिले आणि दिले. तर मी नंतर त्याच्यानंतर वर्षभराने गेलो, त्यांना तीन चार वर्ष व्याज भरले. मी नंतर गेलो, मी म्हणलं मी गरीब मनुष्य आहे, मला गाडी द्या, मी तुम्हाला पाच पाच हजार रुपये तुमचे तीस हजार रुपये फेडतो. तर ते म्हणले पैसे घेऊन या आणि त्याच्यावर आम्ही नंतर विचार करतो. तर त्यांनी काय विचार केला नाही आणि माझे अजून सुद्धा गाडीचे हप्ते वगैरे शिल्लक राहिलेले आहेत, तरी त्यांनी तसं केलं. तर मी त्यांना म्हणलं बाबा माझी गाडी द्या, त्यांनी दिली नाही मला. तर माझी गाडी मला भेटावा, मी लय कष्टाने गाडी घेतली, अजून माझे हप्ते बाकी आहेत, पण त्यांनी मला दिली नाही गाडी. त्यांनी व्याज माझं भरपूर खाल्लं चार तीन चार वर्षामध्ये, पण त्यांनी मला दिली नाही. अजून पैसे मागतात आणि काय गाडी बिडी दिली नाही. त्याच्यामुळे मी उपोषणाला बसलेलो आहे. त्याच्यावर सगळ्यांनी लक्ष देणं आणि कर्मचाऱ्यांनी. आणि अर्ज बघा, मी बावीस एकला अर्ज दिलता बीडीआर ऑफिसला, त्यांचं मी संमती घेतली होती, तरी मला अजून त्याचा कॉल सुद्धा आला नाही आणि त्यांच्यावर कारवाई सुद्धा केली नाही, गुन्हा दाखल सुद्धा केला नाही. सहा महिन्यापासून अर्ज माझा बीडीआर ऑफिसला पडलेला आहे, पण त्यांनी कारवाई नाही केली. ते मला गरिबाची भेटावा ही माझी विनंती आहे, बाकी काय नाही. आणि शासकीय लोकांनी गरिबाचं काम करावा, असं व्याजदराचे पुढं झुकू नका तुम्ही आणि त्यांचे पुढं पुढं करू नका, तुम्ही गरीब गरिबाचं सहकार्य करा, हे माझं विनंती आहे.